मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण हे सद्यस्थितीत एकशे ऐंशी अंशात फिरताना दिसत आहे. म्हणजे कोण कुठल्या पक्षात, कोण कुटुंब, कोण विरोधक याचा अंदाज लावणं कठीण होऊन बसलं आहे. पण महाराष्ट्रात एक कुटुंब असं आहे ज्यातील सदस्य नेहमीच प्रत्येक विधानसभा निवडणुकीत वेगवेगळ्या पक्षातून निवडणूक लढवत असतात. विशेष म्हणजे निवडणुकीनंतर पुन्हा एकत्रही होतात. नंदुरबार जिल्ह्यातील एक नावाजलेलं कुटुंब, चार उमेदवार, चार दिशा आणि चार पक्ष ही ओळख सध्या झाली आहे ती गावित कुटुंबाची. आता विधानसभेच्या रचनेनुसार नंदुरबार जिल्ह्यात विधानसभेचे चार मतदारसंघ आहेत. विशेष म्हणजे हा सगळा आदिवासी बहुलपट्टा असून नंदुरबार जिल्ह्यातलं मोठं प्रस्थ असलेल्या गावित कुटुंबानं एक नाही, दोन नाही तर चारही मतदारसंघातून आपले सदस्य निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. काय आहे ही सगळी गोष्ट? कुठले चार गावित कुठल्या मतदारसंघातून कुठल्या पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि या चारपैकी कुठले गावित मैदान मारणार हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याच्या राजकीय विश्वात गावित कुटुंबाचं मोठं वर्चस्व आहे. याच गावित कुटुंबातील चार सदस्य विधानसभेच्या आखाड्यात उतरले आहेत. मात्र या सर्वांचे पक्ष हे वेगवेगळे आहेत, त्यामुळं नक्कीच या निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. आता कोण कुठल्या पक्षातून निवडणूक लढवणार हे बघूयात. या सगळ्या गावित कुटुंबाचे मुख्य सूत्रधार मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित सहा वेळा नंदुरबार विधानसभा क्षेत्रातून निवडून आले आहेत. यंदाही त्यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. ते नंदुरबारमधून महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून विधानसभेत निवडून येणारे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार विधानसभा मतदारसंघात आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. गेल्या पाच टर्मपासून विधान परिषदेवर रघुवंशी परिवाराची एक हाती पकड होती. मात्र विजयकुमार गावित यांनी त्यांच्या वर्चस्वाला आव्हान दिलं आणि नंदुरबारचा गड आपल्या ताब्यात घेतला. तेव्हापासून काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या विधानसभा मतदारसंघात भाजपनं मुसंडी मारत बरोबरी गाठली आहे. तर एकेकाळी काँग्रेसची ढाल म्हणून असलेले माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी सद्यस्थितीत त्याच काँग्रेसवर धनुष्यबाण चालवत असल्याचं चित्र दिसून येत आहे. यंदा विजयकुमार गावित हे याच मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांना काँग्रेसच्या किरण तडवींनी आव्हान दिलं आहे. त्यामुळं या लढ्यात विधानसभेत काँग्रेस आपला गड कायम ठेवण्यात यशस्वी होतो की महायुती मुसंडी मारते याकडं जिल्ह्याचं लक्ष लागलंय. तर मंत्री गावित यांचे एक बंधू राजेंद्र कुमार गावित यांनी विधानसभेपूर्वी भाजप प्रदेश उपाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर त्यांना लगेच शहादा विधानसभेसाठी काँग्रेसनं उमेदवारी दिली. यापूर्वी त्यांनी याच मतदारसंघातून राष्ट्रवादीतर्फे निवडणूक लढवली होती, मात्र त्यावेळी ते तिसऱ्या क्रमांकावर होते. यंदा राजेंद्र कुमार गावित यांच्या उमेदवारीला महाआघाडीतील अनेक नेत्यांनी विरोध केला आहे, परंतु काँग्रेसचे विरोधी पक्षनेते बाळासाहेब थोरात यांची शिष्टाई कामास आली आणि त्यांनी नंदुरबार येथे येत बंड शांत केलं. पण वरून बंड शांत असलं तरी अनेकांची नाराजी दूर झाली नसल्याचं चित्र आहे. त्यामुळं याचे पडसाद आता इथल्या लढतीवर कसे पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. किंबहुना भाजपतर्फे विद्यमान आमदार राजेश पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, त्यामुळे या मतदारसंघात दुहेरी लढत होणार आहे. आता तिसरे उमेदवार, तिसरा मतदारसंघ आणि तिसरा पक्ष कुठला या बाबतीत जाणून घेऊयात. तर डॉक्टर गावित यांचे दुसरे बंधू शरद गावित यांनी नवापूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सध्या त्यांच्या या मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू असून काचेचा ग्लास ही निशाणी त्यांना अपक्ष उमेदवार म्हणून मिळाली आहे. दोन हजार नऊ मध्ये शरद गावित यांनी नवापूर मतदारसंघातून विजय मिळवला होता. समाजवादी पक्षातर्फे रिंगणात उतरत शरद गावित यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वरूपसिंग नाईक यांचा पराभव केला होता. नंतर ते दोन हजार चौदाला राष्ट्रवादीच्या तिकिटावर तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून उमेदवार राहिले, परंतु त्यांना विजय खेचून आणण्यात यश आलं नाही. यंदाही ते अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नवापूर विधानसभा मतदारसंघावर सुरुवातीपासूनच काँग्रेसची पकड आहे. याच मतदारसंघातून दिवंगत माणिकराव गावित आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वरूपसिंग नाईक यांनी नेतृत्व केलंय. गेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांच्या मुलांमध्ये लढत रंगली होती. काँग्रेसतर्फे शिरीषकुमार नाईक तर भाजपतर्फे भरत गावित हे निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यात काँग्रेसचे शिरीषकुमार नाईक यांचा विजय झाला होता. सद्यस्थितीत भरत गावित यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर काँग्रेसतर्फे विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक यांना पुनश्च संधी देण्यात आली आहे. त्यात आता डॉक्टर विजयकुमार गावित यांचे लहान बंधू शरद गावित यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळं नवापूर मतदारसंघात पुन्हा एकदा तिरंगी लढत होणार आहे हे निश्चित आहे. आता या तिघांसह माजी खासदार डॉक्टर हीना गावीत या देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला सोडचिठ्ठी देत माजी खासदार डॉक्टर हीना गावीत यांनी विधानसभेच्या आखाड्यात उडी घेतली आहे. पक्षाला अडचण होऊ नये यासाठी मी राजीनामा देत आहे असं म्हणत त्यांनी अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. डॉक्टर हीना गावीत यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशी सलग दोन वर्ष नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला. डॉक्टर गावितांनी आपल्या सत्तेचा वापर डॉक्टर हीना यांना जिल्ह्यात स्थापित करण्यासाठी केला. राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या माध्यमातून डॉक्टर हीना राजकारणात सक्रिय झाल्या होत्या. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभेला त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करत निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. त्यानंतर त्यांचे वडील विजयकुमार गावित यांनी देखील राष्ट्रवादीला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसकडून के सी पाडवी यांनी गावितांना चांगली लढत दिली. राज्यात विजयी झालेल्या भाजप उमेदवाराचं मताधिक्य लाखांच्या पुढे असताना या मतदारसंघात मात्र भाजपच्या उमेदवाराचा लीड कमी झाला होता. त्यामुळं यंदाची समीकरणं खूप वेगळी होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत हीना गावीत यांच्या उमेदवारीला प्रचंड विरोध झाला. याच महायुतीच्या अंतर्गत विरोधाचा जोरदार फटका डॉक्टर हीना गावीत यांना बसला आणि ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे नंदुरबार मतदारसंघाचे खासदार झाले. या मतदारसंघात काँग्रेसतर्फे माजी मंत्री तथा आमदार के सी पाडवी हे सलग सात वेळा विक्रमी मतांनी विजयी झाले आहेत. यंदाही काँग्रेसकडून पुन्हा पाडवी यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. तर यावेळी महायुतीकडून पाडवींच्या विरोधात पुन्हा आमदार आमशा पाडवी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. याशिवाय काँग्रेसचे माजी मंत्री पद्माकर वळवी हे सुद्धा भारतीय आदिवासी पार्टीतर्फे रिंगणात उतरले आहेत. त्यामुळं अक्कलकुवामध्ये यंदा चौरंगी लढत रंगणार असून डॉक्टर हीना गावीत यांच्यासाठी हे आव्हान पेलवणं खूप जड असणार आहे, हे चित्र स्पष्ट आहे.
अशाही परिस्थितीत आपल्या खासदारकीच्या अनुभवावर त्या के सी पाडवी यांच्या पस्तीस वर्षांचं वर्चस्व मोडीत काढणार का, याची उत्सुकता नंदुरबारमध्ये कायम असणार आहे. एकंदरीतच नंदुरबार जिल्ह्यातील एकाच प्रस्थापित परिवारातील चार सदस्य यंदा विधानसभेच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळं जिल्ह्यातील ही निवडणूक राज्यभरात चर्चेचा विषय ठरली आहे. या सगळ्यांना राजकारणात आणलं ते विजयकुमार गावित यांनी. मात्र आताच आपण घेतलेल्या आढाव्यानुसार डॉक्टर हीना गावीत यांचा अपवाद सोडला तर शरद व राजेंद्र गावितांना विजयकुमार गावितांसारखं यश मिळवता आलं नाही. असं असलं तरी आता पुन्हा एकदा गावित कुटुंबातील चार सदस्य चार वेगवेगळ्या मतदारसंघातून उमेदवार म्हणून विधानसभेच्या आखाड्यात आहेत. या चारपैकी कोण विजयाचं नारळ फोडणार, कोणाला पुन्हा एकदा अपयशाला सामोरं जावं लागणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यात प्रामुख्यानं राज्यातील एकमेव मतदारसंघ असणाऱ्या अक्कलकुवा या मतदारसंघातील लढतीची जास्त उत्सुकता असणार आहे, कारण दोन वेळा खासदार राहिलेल्या हीना गावीत यांच्यासाठी ही प्रतिष्ठेची लढत असणार आहे. आपण या लढतीचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी नंदुरबार जिल्ह्यातील या गावितमय लढतींबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.